राम राम मंडळी, कसे आहात? शुभ प्रभात. Princess Aarvi चॅनलवरती मी प्रवीण सर्वांचं स्वागत करत आहे मंडळी. तर मंडळी, तुमच्या भागात पाऊस कसा आहे? कारण आमच्या भागात खूपच मोठा पाऊस चालू झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मंडळी किती मोठा पाऊस चालू आहे. बघू शकता पाऊस खूपच मोठा चालू झालेला आहे. तर इथं बघू शकता म्हशी वगैरे चरायला सोडलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि इकडं बघू शकता पूर्ण ओलं चिंब झालेलं आहे मंडळी. बघू शकता हे आहेत डोंगर मंडळी. तर किती छान वातावरण आहे, पण पाऊस मंडळी सकाळपासून चालू आहे. तर बघू शकता पूर्ण ओलं ओलं झालेलं आहे, अजूनही पाऊस चालूच आहे मंडळी. सकाळ संध्याकाळ पाऊसच चालू असतो ना मंडळी, तर त्याच्यामुळे मी चहा थोडा जास्तच घेतलेला आहे, कारण गरम गरम मस्त वाटतं. काय आरवी?
अजून पाऊस.
हो, पाऊस अजून आहे. छान दिसते ना त्या डोक्यातलं?
अजून पुंग्या.
छान आहे. तर इकडे बघू शकता मंडळी, प्रियाना चपात्या बनवायला चालू केलेल्या आहेत. तर चपात्या झाल्यानंतर लगेच भाजी बनवणार आहेत. तर भाजी जी आहे ते मला वाटतं वांग्याची भाजी आहे आज. तर बघू शकता आमचं जेवण आता सुरुवात करत आहोत आम्ही. तर आजचं माझं जे ताट आहे ते असं आहे मंडळी, बघू शकता काकडी पण घेतलेली आहे. बघितलं असेल भैया कसा पेंटिंग करत बसलेला आहे, स्कूलनं आल्या आल्या बसलेला आहे. तर इकडे बघू शकता मंडळी, गावाकडून चटणी आणलेली आहे, मम्मीने दिलेली आहे. गावाकडली चटणीशिवाय ना इथं भाजी कोणतीच चांगली होत नाही, त्याच्यामुळे मी गावाकडून चटणी घेतो आणि मम्मी मला पाठवून देते. बघू शकता आरवी आणि भैया मस्तपैकी पेंटिंग करत बसलेले आहेत. अजून ड्रेस पण काढलेला नाही आहे आणि लगेचच बसलेले आहेत. काय काय काढताय आरवी भैया? काय काढताय
मी काढते पेंटिंग.
भैया? तू काय काढतोयस? पेंटिंग. बर, आरवी तू काय काढती?
मी काढते चंद्र.
मंडळी बघू शकता आरवीची पेंटिंग आमची अशी आहे. तर मस्तपैकी ती मला वाटतंय काय तर काढते म्हणले. आता बघूया काय काढते आपण ती. तर भैया पण बसलेला आहे, भैयाला दुसरं पेज दिलेलं आहे. तर दोघांचे भांडण लागतात, त्याच्यामुळे वेगवेगळे थोडं दिलेलं आहे. तर बघूया आपण आता कसं कसं काढतात ते. राम राम मंडळी, तर बघू शकता सहा वाजून गेलेले आहेत, म्हणजे साडेसहाचं टायमिंग असेल. तर आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये. तर बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे. पाऊस पडून गेलेला आहे, म्हणजे रोजच पाऊस पडतोय, तुम्हाला तर माहीतच असेल. तर मी पूर्ण पाठीमागचं वातावरण दाखवतो. तर इथे एक झोका आहे मंडळी, खूपच छान. तर भैयाने एन्जॉय घेतलेला आहे. तर आता मी पण बसलेलो आहे, म्हणलं की आपण पण बसून जरा बघूया, कारण एन्जॉय घेतल्याशिवाय एन्जॉय येणार पण नाही आहे. तर बघू शकता मंडळी, आणि झोका एक पण नाही आणि इथं कोणीच नाही आहे, कारण अजून मला वाटतं की ओपन नव्हतं झालं, आत्ताच ओपन झालेलं आहे गार्डन. तर बघू शकता भैया आमचा बघू शकता बंदूकच घेऊन आलेला आहे. तर त्याला बंदूक आणि गाड्या खूपच आवडतात, त्याच्यामुळे तो घेऊनच फिरतोय. तर इथं बघू शकता माझा.
किती शांत आणि मस्त वातावरण आहे मंडळी. कोणीच नसल्यानंतर एकदम भारी वाटतं, कारण ते ओपनच झाल्यामुळं ना अजून कोण आलेलंच नाही आहे. तर यायला लागलेले आहेत, पण प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी लोक हळूहळू शिरलेले आहेत. तर बघू शकता मंडळी, आम्ही थोडंसं पुढे गेलेलो आहे. तर पुढं म्हणजे जाण्याचं कारण असं आहे की तिथं बघू शकता आपण लॅपटॉपवरती बसून ना काम करू शकतो, म्हणजे ज्याचं काम आहे मुलं खेळू शकतात अशी सोय आहे. खूपच छान गार्डन आहे मंडळी. तर प्रिया लगेचच गेलेले आहे फुलांच्या मागे, तर तिला फुलं खूपच आवडतात. तर भैया पण गेलेला आहे सोबत. तर मंडळी बघू शकता इकडचं वातावरण दाखवतो. तर तुम्ही मंडळी फक्त पक्ष्यांचा किलबिलाट किंवा जे वातावरण आहे त्याचा अनुभव घ्या. मी फक्त व्हिडिओ असंच चालू ठेवतो.
अच्छा बन रहे अभी कैसा मालूम है, ये लोग सिटी बढ़ रहे, इधर शेरे गांव की तरफ है क्या?
आता इथं बघू शकता समोर तुम्हाला बाबळ दिसत असेल. मी जवळ जाऊन बघितले तर ते बाबळच होती. तर थोडं विचारणा केल्यानंतर लक्षात आलं की बाबळ जी आहे ती पहिलीच होती म्हणा, हे गार्डन व्हायच्या आधीची गोष्ट आहे. ती तशीच तिथं मेंटेन ठेवून बाकीचं गार्डन तयार केलेलं आहे. तर मंडळी फुलं बघू शकता, प्रियाला फुलं आवडत असल्यामुळे ती बघू शकता फुलां फुलंच फक्त बघत फिरत आहे. तर मंडळी बघू शकता आम्ही इथं थोडेसे फोटो काढलेले आहे, कारण बसायला पण थोडा जागा होता. आणि इकडं बघू शकता मंडळी वातावरण खूप खूप खूपच छान झालेलं आहे. मंडळी आता खूपच वेळ झालेला आहे आम्हाला इथं येऊन, तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर मंडळी बघू शकता घरी आल्यानंतर प्रियानं कोणती तरी फुलं आणलेली आहेत उचलून. तर बघू शकता हे कोणतं तरी फुल आहे, मला पण माहीत नाही. तर मंडळी आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.